बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्ष किरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूरच्या नामांकित इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घडलेली घटना म्हणजेच शाळेच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आढळल्याने शालेय व्यवस्थापनातील प्रिन्सिपॉल यांनी शाळेतील कोणत्या मुलीला मासिक पाळी आली याची खात्री करण्यासाठी शिक्षिका महिला शिपाई यांना आदेश देऊन मुलींचे कपडे काढून गुप्तांगाची तपासणी केल्याने मुली भयभीत झाल्या. सदरचा घडलेला प्रकार मुलींनी पालकांना सांगितल्यानंतर पालकांनी शहापूर पोलीस ठाणे येथे प्रिन्सिपॉल, शिक्षिका, महिला शिपाई तसेच शालेय व्यवस्थापनाचे ट्रस्टी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. तसेच मीडिया वृत्तपत्राच्या माध्यमातून बातमी वाऱ्यासारखी पसरली. या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्याच्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी दिनांक 10 जुलै 2025 रोजी शहापूर पोलीस ठाणे येथे भेट देऊन झालेल्या प्रकाराची चौकशी करून माहिती घेतली.
त्यांच्यामध्ये अनेक शारीरिक बदल होत असतो आणि या बदलांना सामोरं जात असताना अतिशय संवेदनशील आपल्या भावना व्यक्त करत असतो.
तसेच पालकांशी संवाद साधून शालेय व्यवस्थापनातील ज्यांच्याकडून हे कृत्य झाले आहे त्यांच्यावर कठोर कारवाई होईल असे पालक आणि पत्रकारांशी बोलताना सांगितले.
या सगळ्या दिवसांमध्ये तिला समजून घेणं हे फार गरजेचं असतं. अशा या कालावधीमध्ये शाळेच्या स्वच्छतागृहामध्ये काही मासिक पाळीच्या दरम्यान जे रक्तस्राव होतो त्याचे काही डाग हे दिसून आल्यानंतर तिथं असलेल्या सफाईदार महिलेने ही गोष्ट मुख्याध्यापिकेला सांगितली. मुख्याध्यापकांनी खरं तर स्वच्छता करून घेणं किंवा त्याच्या संदर्भात कोणाला येते तर मुलींचा अवेअरनेस करणं, त्याच्यासाठी कशी स्वच्छता घ्यायची, खरं तर हा शाळेचाच एक भाग असतो, शिक्षणाचा एक भाग असतो की मासिक पाळीच्या दरम्यान कशी आरोग्य काळजी घ्यावी, कशी स्वच्छता घ्यावी, या दरम्यान काही त्रास होत असेल तर त्याच्यासाठी आपण डॉक्टरांचा कसा सल्ला घ्यावा, या दरम्यान आहार कसा असतो, हे शालेय जीवनातल्या प्रक्रियेमधला एक भाग असताना असं न करता यामध्ये मुलींना एकत्र बसून 8वी ते 10वीच्या मुलींना बोलून प्रोजेक्टरवरती त्या स्वच्छतागृहाचे फोटो काढून दाखवले आणि हे कोणी केले असं सगळ्या मुलींमध्ये विचारल्यानंतर हे अतिशय निंदनीय गोष्ट होती. कुठलीही मुलगी पुढे आली नाही म्हणून मुख्याध्यापकांनी आपल्या महिला सफाईदारच्या माध्यमातून मुलींना खरं तर अतिशय घाणेरड्या पद्धतीने वागणूक देत त्यांच्या अंगावरचे कपडे काढून कोणाला पाळी आली हे याची शारीरिक तपासणी केली. खरं तर अशा पद्धतीने शारीरिक तपासणी करणं अतिशय आक्षेपार्ह आहे, निंदनीय आहे, संतापजनक आहे. या संदर्भात कालच पोक्सो अंतर्गत 8 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये मुख्याध्यापक असेल, 4 शिक्षिका असतील, एक कर्मचारी महिला आहे आणि विश्वस्त अशा 8 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. 8 पैकी 5 जणांना 15 तारखेपर्यंतची रिमांड मिळालेली, अटक करण्यात आलेला आहे. 15 तारखेपर्यंत त्यांचा तपास केला जाईल. त्याचबरोबर यामध्ये आमचे शिक्षण विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. कालपासून ते सर्वजण या प्रक्रियेमध्ये होते. आमचे गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती यांनी देखील शाळेची तपासणी केली. याच्यामध्ये कुठेही सखी सावित्री कमिटी स्थापित करण्यात आलेली नाही. याच्यामध्ये शिक्षक पालक संघटनेच्या माध्यमातून होणाऱ्या बैठका कुठेही घेण्यात आलेल्या नाही. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जे तक्रार निवारण समिती म्हणजे सातत्याने आम्ही ज्या गोष्टीवर भर देत असतो की प्रत्येक 10पेक्षा जास्त सदस्य संख्या जिथं आहे तिथं IC committee असणं गरजेचं आहे. तर या शाळेमध्ये कोणतीही IC committee नव्हती. त्याच्यामुळे अतिशय अक्षम्य अशा चुका या सर्व संस्थेच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संबंधित शाळेची मुख्याध्यापिका यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. शिक्षण विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहे की त्यांनी मुलांचंही दोन गोष्टी आपल्यासमोर आहेत. एकीकडे ज्या चुका झाल्या त्याच्या संदर्भात कायद्याच्या चौकटीतून प्रक्रिया करणं, दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याची काळजी खबरदारी आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, कारवाई होत त्याचा पाठपुरावा आम्ही राज्य महिला आयोग म्हणून करू. पोलिसांनी देखील तातडीने गुन्हा नोंद केलेला आहे. आमचे दौलतजी दरोडा आहेत, ते स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये काम करत असताना शिक्षण अधिकाऱ्यांनी सुद्धा तातडीने मुख्याध्यापकांना निलंबित करत खऱ्या अर्थाने या शाळेची मान्यता सुद्धा रद्द करण्याचा प्रयत्न आता केला जाणार आहे. आणि पण दुसरीकडे विद्यार्थ्यांचं शिक्षण कुठे थांबू नये म्हणून शिक्षण विभागाकडून ही संस्थेच्या कामकाज, शैक्षणिक कामकाज चालू ठेवण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट, मुलींच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीने त्यांना सगळ्यांसमोर आणलं गेलं, ज्या पद्धतीने प्रोजेक्टवरती दाखवलं गेलं, ज्या पद्धतीने प्रश्न विचारले गेले किंवा ज्या पद्धतीने त्यांना विवस्त्र केलं गेलं आणि हे सगळं करत असताना या वयामध्ये खरं तर शैक्षणिक आयुष्य आणि त्याची शिकवण याचं प्रतिबिंब निर्माण करणं गरजेचं असताना अशा या शालेय जीवनामध्ये अशा पद्धतीची वागणूक मिळाल्यामुळं पालकांच्या मनामध्ये तर एक जास्ती आहेच, पण विद्यार्थ्यांना सुद्धा ते आता त्यांचा आत्मविश्वास गेल्यासारखं झालंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं काही कालावधी आपण त्यांना द्यावा. याच्यामध्ये आमचे काउन्सिलर आहेत, CWC असेल, त्यांनी विद्यार्थिनींकडे घरी जाऊन त्यांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे माध्यमांना देखील माझी विनंती राहील की आपण शैक्षणिक हा भाग फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांशी किंवा त्यांच्या पालकांशी कोणी संपर्क करू नये. खरं तर CWC police यंत्रणा त्यांच्याशी संपर्क करेल, त्यांच्या संपर्कात राहील. आपल्याला जी काही माहिती हवी आहे ती शिक्षणाधिकारी आणि पोलीस विभागाकडून दिली जाईल. आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे आणि यामध्ये उद्याच शिक्षक पालक संघटनेच्या माध्यमातून बैठका आयोजित करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. शहापूरमध्ये जेवढ्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्या बैठका सोमवारपासून सुरू होतील. परत हा प्रकार होऊ नये याच्यासाठी देखील सूचना दिल्या जातील.
पोलीस, शिक्षण विभाग, आमदार आणि या सामाजिक संस्था अनेक या ठिकाणी काम करतात, यांच्या एकत्र संयोगाने व्यवस्थितरित्या मला करताना संबंधित सर्व विभागांचा, व्यक्तींचा, त्याच्यामध्ये असलेल्या पुरावे या सगळ्यांचा तपास करणं गरजेचं असतं. त्याच्याशिवाय आपण चार्जशीट दाखल करू शकत नाही. शेवटी जे जे पुरावे यामध्ये येतात त्या पुराव्याच्या अनुषंगाने तपास करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे दोषी कोण आहे, निर्दोष कोण आहे, हे या पुरावे आणि ते आपल्याला जे महत्त्वाचं असताना काल दिवसभर संबंधित शिक्षण विभाग आणि पोलीस त्यांना फोन करत असताना सुद्धा कोणताही प्रतिसाद त्यांनी दिलेला नाही आहे. अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आपल्या संस्थेमध्ये इतके घाणेरडे प्रकार घडत असताना, पालकांमध्ये इतका मोठ्या प्रमाणातला उद्रेक असताना, मुलींच्या बाबत अशा घटना घडत असताना खरं तर याची जबाबदारी सर्वस्वी संस्थेने घ्यायला हवी होती, पण कोणीही पुढे आले नाही. कायद्याच्या चौकटीतून कारवाई होईलच, पण ही एक जबाबदारी होती, सामाजिक भान होतं की आपण समोर यायला पाहिजे म्हणून. चुका झाले तर त्या मान्य करून पुढे पण चालता यायला असतं. एक संवाद साधण्याची गरज पालक आणि विद्यार्थ्यांबरोबर फार महत्वाची होती.
मॅडम, भविष्यात असा प्रकार होऊ नये.
मी तुम्हाला सांगते, ज्या सखी सावित्री समिती असायला हव्यात, शिक्षण विभागाचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये कुठेही सखी सावित्री कमिट्या नाही, त्याच्यासाठी रजिस्टर केले, पण समित्या कुठं केले नाही, सदस्यांची नावं कुठे लिहिली नाही, त्याच्या बैठका झालेल्या नाहीत. IC committee सुद्धा असायला पाहिजे, त्याच्या संदर्भात कोणती समिती त्यांच्याकडे दिसत नाही. खऱ्या अर्थानं कोणतीही संस्था सुरू करत असताना धर्मादाय आयुक्तांच्या माध्यमातून संस्था रजिस्टर केल्यानंतर त्याच्याबरोबर IC committee compulsory असणं हे गरजेचंच असतं. त्याच्याशिवाय परवानगी.